ब्रेकफास्ट करून निघालो कोणार्ककडे, पण रस्त्यात जाताना हे sand art म्युझियम आम्हाला दिसलं. सुरुवातीला असं झालं की काय जाऊया, नको जाऊया, वेळ वाया जाईल. पण आतमध्ये गेल्यानंतर कळलं की वर्थ आहे एकदा भेट देणं. इथे इतकं प्रिसाईज वर्क त्यांनी प्रत्येक मूर्तीसाठी केलं आहे बघा ना. प्लॅ स्टॅच्यू ऑफ लिबर्टी आहे, ते सगळंच जे काम आहे ना ते खूप सुंदर आहे. हा सांचीचा स्तूप आहे, इतका सुंदर आहे. त्यानंतर बाजूला या ज्या मूर्ती आहेत ना, सगळंच वर्क खूप बारीक विचार करून खूप फाईनली त्यांनी केले. शेवटी वाळू आहे ना ती, तिला जरा जरी धक्का लागला तर ते ढासळतं ते सगळं आणि थोडंसंही चुकलं की सगळंच मोडतं. इथे भारत दाखवला आहे त्यांनी, म्हणजे राजस्थानाचा उंट, ती बंजारा मुलगीमध्ये नाचते, इकडे तुकाराम महाराजांचं हे आहे. तर ते पाहून ना मला असं भारावल्यासारखं झालं की किती संपन्न आहोत आपण संस्कृतीच्या बाबतीत. हे महाराष्ट्र टुरिझम आहे, त्याच्या जस्टवर त्यांनी बीबी का मकबरा दाखवला आहे. आणि गणपती बाप्पाशिवाय म्हणजे महाराष्ट्र कसा? शिवाजी महाराज आहेत, महाराष्ट्राची शान आहेत ते. हे वेस्ट बेंगॉल टुरिझम आहे. इथे महाकालीचा त्यांचा जसा महत्त्वाचा उत्सव असतो ते त्यांनी हायलाईट केलं आहे. गुरुदेव आहेत रवींद्रनाथ टागोर आणि स्वामी विवेकानंदांशिवाय काय आपण बेंगॉलविषयी बोलणार. अशा खूप मूर्ती होत्या. म्हणजे मला हे दोनच टुरिझम दिसले, नाहीतर मी आणखीन दाखवले असते. तिकडे ते स्पोर्ट्स दाखवत आहेत जुन्या काळातले बहुतेक. ही येशू ख्रिस्तांची मूर्ती आहे. मूर्तीमध्ये फाईन वर्क करणं वेगळं, त्याच्या गोष्टी दाखवणं वेगळं, पण त्यामध्ये भाव आणणं ही खूप वेगळी गोष्ट असते. आणि हे एक खूप सुंदर आर्ट फॉर्म, हे ताजमहाल आहे. जेवढी दगडामध्ये जाळी आहे, जेवढं तिकडे काम आहे, तेवढं इकडे यांनी वाळूतून दाखवलं आहे. तर खूप छान वाटलं, हा नवा आर्ट फॉर्म आम्हाला कळला. आजचा vlog एवढाच होता. Thank you so much.